आरक्षण वाचलं पाहिजे या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आमच्या आरक्षणाला धक्का लावू नये जर लावण्याचा प्रयत्न केला मग सांगितलं मी आमच्या आदिवासी भागावरती मुंबई पाणी पिती मराठोरा पाणी पितोय ते पाणीच नळकाने रात्री फोडून टाकू आणि आदिवासी भागातले रेल्वे गेलेले त्या रेल्वेच्या रेल्वे रात्री उकडून टाकू आणि आता जर पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून जर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने आम्हाला आता फसवायचा प्रयत्न केला काल फसवलंय मग आता त्या फसवणुकीचा आम्ही घेऊ थोड्या वेळाला मग पुरा महाराष्ट्र बघाल गुलगुलन काय असतं आमच्या क्रांतिकारकांनी काय राघोजी बांगरे बिरसा मुंडा राज ठाकरे नागेकर काय उल्लंघन केलं हे तुम्हाला सगळ्यांना दाखवून देईल आणि आज आम्ही इतिहास रचून दाखवू झेलात गेलो तरी चालेल आणि मरण आलं तरी चालत पण या गेंड्याच्या सरकारला शिरण जाणार नाही हा लक्की जाधव यांवर दाखल झालेला परंतु आता मुंबई पर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागतो काय हे जाणून बुजून हे सरकार हे गेंड्याच्या कातडीचा सरकारक्रम म्हणजे त्यांना आदिवासी मुद्दा हे जरांगे आंदोलन राहतात आणि त्याच्या पुढे पुढे कुत्र्यासारखे पळतात ते लोक राजकीय लोक परंतु आदिवासीच्या बाजूने कोणी येत नाही पोलिस अधिकारी वला साहेबांनी सांगितलं चार वाजता तुमची शिष्टमंडळाची वेळ आहे मुख्यमंत्री कार्यालयातून निरोप आहे मग म्हणतात तुम्हाला पत्र द्या आम्हाला चारची वेळेत अजून पत्र आलं नाही आता माझा स्वतःचा संयम सुद्धा चाललेला आहे शहापूरपासून इथपर्यंत पायपाय आलोय कोणी लक्ष दिलं नाही पायाला फोड आले तरी कोणी लक्ष देत नाही परंतु ते जाणून बुजून बन करतय पोलिसांना पुढं करून आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न चालू आहे परंतु आम्ही दडपू देणार नाही हे आरपारची लढाई लढू आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून तुम्हाला त्या मराठा समाजाला काय कुणबितून कुठून काय जरी देऊन टाका आम्हाला काय घेण नाही परंतु जो अफगाणिस्तानातला जो बंजारा समाज हा भटकत आलायला महाराष्ट्रामध्ये त्या भटक्यांना आमचं आदिवासीचं आरक्षण पाहिजे ह्या मूल मालक देशाचा त्याचं त्यांना आरक्षण पाहिजे आमच्या ताटातलं पाहिजे आमच्या आरक्षणाची भीक जर बंजारा धनगर मागत असेल ती आमची आरक्षणाची भीक भिकारण्या आम्ही घालणार आहे कदापि आरपारची लढा लढू त्यासोबत आमच्या पेसाचे काही विषय पेसाचे भरत्या होतून इथे झाले पाहिजे त्यासोबत आमचे सहा जुलै दोन हजार सतराला बोगस आदिवासींच्या विरोधात धिक्का दिला मान्य सुप्रीम कोर्टाने बोगसांनी बळकवला जागा खाली करून खऱ्या पदभरती करावी हा निकालाची अजून त्यांनी अंमलबजावणी आमचा छोटा बिंदू आहे बिंदू नामाले म्हणजे छोटा बिंदू दोन वर आठ वरती त्याच्यामुळे आमच्या ज्या जाहिरातच्या जागा आहेत तरुणांच्या त्या दिसती नाही भरतीमध्ये जागा त्याच्यामुळे त्या आठ वरून एक वरती आमचा बिंदू यावा त्यासोबत बारा हजार पाचशे पदांची भरती आहे त्या माध्यमातून तरुण बेरोजगार पोरांची बेरोजगारी दूर होईल त्यानंतर